शेतकरी बांधवांच्या उन्नतीसाठी राज्य शासन सातत्याने प्रयत्नशील असून अनेक योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण व शेतमाल विक्री केंद्र स्थानिक शेतीमालाचे विपणन व मूल्यवर्धनासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे व्यक्त केला. वाशिम येथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण व व शेतमाल विक्री केंद्राचे लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, खासदार भावना गवळी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, आमदार ॲडव्होकेट किरण सरनाईक, महादेवराव जानकर, गोपीकिशन बाजोरिया, जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, पोलीस अधीक्षक अनुज तारे, सहाय्यक जिल्हाधिकारी अपूर्वा बासूर, कृषी सहसंचालक किसन मुळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आरिफ शाह, आत्माचे प्रकल्प संचालक अनिसा इस्माईल महाबळे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की शेती क्षेत्राच्या विकासासाठी व शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी एक रुपयात पीक विमा, किसान सन्मान योजना अशा अनेक योजना राबविण्यात येत आहेत. शेतकरी बांधवाच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे शेतकरी प्रशिक्षण व शेतीमाल विक्री केंद्रामुळे येथील स्थानिक शेतीमालाला विक्रीची सुविधा तसेच कृषी उत्पादनाचे मूल्यवर्धन होण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे. केंद्राच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञान तसेच मूल्य साखळी विकासाचे प्रशिक्षण देण्यात येऊन शेतकऱ्यांचा नैसर्गिक व सेंद्रिय उत्पादित मालाला बाजारपेठ उपलब्ध होण्याच्या दृष्टीने कोल्ड स्टोरेज, क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंगची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला चांगला दर मिळून त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढणार आहे.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शेतकरी भवन या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरं म्हणजे सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि आता सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे एक प्रगत शेतकरी पण इथं पाहायला मिळाले. शिक्षण आणि शेतमालाची विक्री म्हणजे ब्रँडिंग, मार्केटिंग आणि विक्री अशा प्रकारे यासाठी व्हॅल्यू ॲडिशनसाठी हे शेतकरी भवन नक्की फायद्याचं ठरेल. आणि हे सरकार जे आहे हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलेलं आहे आणि अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट, जेव्हा जेव्हा संकट आली तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांच्या मागं आपलं सरकार उभं राहिलं. दीड पावणे दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये मदत देणार हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचे सहा हजार, आपल्या राज्याचे सहा हजार असे मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्याला दरवर्षी मिळणार. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारे हे पहिलं सरकार देशातलं आपलं महाराष्ट्र सरकार आहे.
वाशिमवरून प्रतिनिधी सिद्धार्थ ताडेसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, C E N news, Washim.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।